मार्डी शिवारात मेंढपाळ धनगर बांधवामुळे वाचले पाडसाचे प्राण. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मार्डी शिवारात आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर वीस पंचवीस रोजी मेंढपाळ गणेश राजने हे आपल्या मेंढ्या चारत असताना काही कुत्रे हरणाच्या पाडसाची शिकार करत असल्याचे पाहताच त्यांनी आपल्या मेंढ्या सोडून पळत जाऊन त्या कुत्र्याच्या तावडीतून हरणाच्या पाडसाची सुटका केली. या घटनेत स्वतः गणेश राजने हे सुद्धा जखमी झाले. दरम्यान त्यांनी पाडसाची कुत्र्याच्या तावडीतून सुटका केल्यानंतर घटनेची माहिती समाजबांधव अनिल भालेकर सर यांना दिली व मदत करण्याची त्यांनी विनंती केली. भालेकर सर यांनी क्षणाचाही उशीर न करता आपल्या चारचाकी वाहनाने अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी पोहोचले व समाजबांधव मेंढपाळ गणेश राजने यांना धीर देत वन विभागाच्या घटनेची माहितीसाठी भ्रमणध्वनी केला. परंतु जबाबदार अधिकारी यांना कॉल करूनही काहीच प्रतिसाद न मिळाल्याने अनिल भालेकर व गणेश राजने यांनी तत्काळ त्या पाडसास वाहनाच्या माध्यमातून अंबड येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात आणून त्या पाडसावर उपचार केले. दरम्यान वन विभागाचे काही कामगार हे पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल झाले. यावेळी अनिल भालेकर सर व गणेश राजने यांनी हरणाचे ते पाडस वन विभागाच्या स्वाधीन केले व पाडसास जीवदान दिले. दरम्यान वन विभागाच्या अधिकारी यांच्याशी भ्रमणध्वनी करून संवाद साधला, परंतु बोलणे झाले नाही. हरणाच्या दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी कार्यालयात वन विभागाचे कर्मचारी यांनी भालेकर सर यांच्याशी संवाद साधला व हरणाचे ते पाडस सायंकाळी साडेसहा ते सात वाजेच्या सुमारास वन विभागाच्या स्वाधीन केले. पाडसाची तब्येत सध्या आउट ऑफ डेंजर असून त्यांनी ते पाडस वन विभागाच्या स्वाधीन केले सांगितले व आपल्या अधिकाऱ्याशी त्यांनी त्यांच्या फोनवरून बोलणे करून दिले. अनिल भालेकर सर व गणेश राजने यांनी त्या पाडसाचे प्राण वाचून त्यास जीवदान दिले. त्यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.